अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamiसमर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही माहिती जाणून घेणार आहोत ती माहिती किंक्रांतीनिमित्त असणार आहे, कारण आज आहे किंक्रांत. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रांत हा सण साजरा केला जातो. संक्रांतीचा जो दुसरा दिवस असतो त्यालाच किंक्रांत म्हणून ओळखतो. या दिवसाला करी दिन असं देखील काही ठिकाणी म्हटलं जातं. आता हा दिवस बरेच जण म्हणतात की अशुभ असतो, पण कुठलाही दिवस बघा शुभ किंवा अशुभ करणं हे आपल्या हातामध्ये असतं. जर आपण प्रत्येक दिवसाला स्वामींच्या काही सेवा केल्या, या व्यतिरिक्त आपलं जे काही वागणं आहे ते चांगलं ठेवलं, चांगली कर्म केली तर निश्चितच आपला जो प्रत्येक दिवस आहे तो शुभच जाईल. पण फक्त अशा काही गोष्टी असतात ना की त्या खास तिथींना काही आपली जी महत्त्वाची कामे असतात ती करायची नसतात. तर त्यातलाच एक दिवस म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी काही शुभ कार्य जे असतात तर ते आपल्याला करायचे नसतात. जर तुमचं खूप महत्त्वाचं काम असेल, पैशांची देवाणघेवाण करायची असेल, कुठे बाहेरगावी जायचं असेल तर ते तुम्ही आजच्या दिवशी करू नका. आता अगदीच बघा नोकरी व्यवसायानिमित्त जर तुम्ही दररोज तुम्हाला बाहेर वगैरे जावं यावं लागत असेल त्या ठिकाणी आपण आहे ना सुट्टी घेऊ शकत नाही, त्यामुळे ते आपल्यासाठी अपवाद ठरेल. तुम्ही खास फिरण्याचं वगैरे जर पण नियोजन करत असाल आणि आजच्या दिवसाची जर तुम्ही निवड केलेली असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आजचा दिवस तुम्ही निवडू नका. आता संक्रांतीच्या दिवशी काय केलं पाहिजे काय नाही हे सगळं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर तो आवर्जून तुम्ही पाहू शकता. आणि तशा पद्धतीने काही गोष्टींचा जर तुम्ही अवलंब केला तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. किंक्रांत म्हटलं की त्यासंबंधीची एक छोटीशी कथा देखील आहे, ही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तरी देखील अगदी थोडक्यात मी इथे तुम्हाला सांगते. पौराणिक कथेनुसार शंकासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो गरिबांना प्रचंड प्रमाणामध्ये त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं होतं. देवीने संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी त्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच हा दिवस जो आहे तर तो किंक्रांत म्हणून ओळखला जातो. आता किंक्रांतीच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये बेसनाचे धिरडे बनवले जातात, अशी परंपरा अगदी फार पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि नक्कीच आपण ती जी प्रथा आहे ती आज देखील पाळायलाच हवी. आता याविषयी आपण नंतर बोलूया, त्यामुळे मी तुम्हाला इथे जास्त काही वेळ घेत नाही. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय काय करायचा आहे ते जाणून घेण्यापूर्वी अजून एक मी तुम्हाला सांगते की आपला दिवस चांगला जावा असं प्रत्येकालाच वाटत असेल तर आपल्याला प्रत्येक दिवशी कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. तशाच पद्धतीने आज देखील आपल्याला ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ जाप करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. सातत्याने जप जर आपण करत असू ना तर आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही अशुभ गोष्टी ज्या आहेत ना तर त्या घडणार नाहीत. तर आता आपल्याला उपाय कोणते करायचे आहेत हे जाणून घेऊया.
तर जो उपाय आहे तर तो खास आपण आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांसाठी करू शकतो. त्यातल्या त्यात जी नकारात्मकता आहे किंवा वाईट गोष्टी आहेत ह्या सातत्याने जर घडत असतील तर त्यामध्ये सुधारणा व्हावी याकरिता देखील आपण हा जो उपाय आहे ना तर तो करू शकतो. आता तुमच्या मुलांसाठी, तुमच्या पतीसाठी, मुलींसाठी, आपल्या घरासाठी आपण हा उपाय जर केला तर त्याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येतील. आपण स्वतः आपल्याला हा उपाय स्वतःला करायचा असेल तर निश्चितच बघा आपल्या घरातील दुसऱ्या व्यक्तींना ते सांगावं लागेल, आपल्यासाठी तो उपाय करावा लागेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त थोडेसे काळे तीळ लागणार आहेत. पौष महिना म्हटलं तर तिळाला विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे काळे तीळ तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहेत. आणि हे जे काळे तीळ आहेत ते तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या मुलांच्या डोक्यावरून किंवा पतीच्या किंवा घरातील ज्या सदस्यांसाठी हा उपाय करायचा आहे त्यांच्यासाठी तुम्ही हा करू शकता. आता ज्या व्यक्तीसाठी तुम्हाला उपाय करायचा आहे तर त्यांना बसवत असताना तुम्हाला पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवलं पाहिजे. त्यानंतर पाटावर बसायला तुम्ही आसन देऊ शकता, पाटावर बसू शकता. तर अशा पद्धतीने त्यांना बसवायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय करत असताना आसन असणं हे खूप आवश्यक असतं. त्यामुळे आपल्याला बसवताना आसन घेऊनच त्यांना बसायला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने त्या व्यक्तीला बसवल्यानंतर आपल्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि त्या व्यक्तीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत अगदी गोलाकार म्हणजेच घड्याळाचा काटा जसा फिरत असतो तशा पद्धतीने तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. क्लॉकवाईज तुम्हाला फिरवायचं आहे. क्लॉकवाईज कसं तर बघा घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरत असतो ना त्याच पद्धतीने तुम्हाला हे फिरवायचं आहे. जसं की 12 या आकड्यापासून सुरू होत असेल आणि पुन्हा 12 आकड्यावरच येतो, तर अशा पद्धतीने गोलाकार आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे अशा पद्धतीने 7 वेळेस हे फिरवून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचे आहेत की बघा जी काही नकारात्मकता आहे ती दूर होणार आहे आणि आपल्या मुलाबाळांचं सुख समाधानाने सगळं काही व्यवस्थित चालणार आहे. जे काही माझ्या घरातील माझ्या मुलांवरची पतीवरची जी काही निगेटिव्हिटी आहे ती जाण्यासाठी हे देवी माते किंवा आपल्या कुलदेवीचे स्मरण करून, स्वामी महाराजांचे स्मरण करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्या मुलांच्या भरभराटीसाठी, भविष्यासाठी, पतीच्या भरभराटीसाठी आणि मुख्य म्हणजे विश्वासाने प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने जर आपण हा उपाय केला तर निश्चितच त्यांच्यामधील जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी मदत होईल. तर हे करत असताना करणारी जी व्यक्ती आहे तिने देखील तिच्यासाठी आपण हा उपाय करत आहोत तिने देखील बघा आपल्याला मौन व्रत जे आहे ना तर ते धारण करायचं आहे. कुठलाही उपाय, कोणतीही सेवा जी आहे तर ते मौन व्रत धारण करूनच करायचं असतं. आणि ज्यांचा विश्वास असतो त्यांनीच ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना तर त्या केल्या पाहिजेत. आणि गोष्टी करून झाल्यानंतर लगेचच ते जे आपल्या हातामध्ये घेतलेले काळे तीळ आहेत ते आपल्या घराच्या बाहेर उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. म्हणूनच काळे तीळ घेताना थोडेसे घ्यायचे आहेत, खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ नका.
अगदी थोडेसे घ्या, पण घरातील जर तुम्हाला 4 सदस्यांसाठी हा उपाय करायचा असेल, 5 सदस्यांसाठी करायचा असेल तर तीळ मात्र तुम्हाला प्रत्येकासाठी या ठिकाणी वेगळेच घ्यायचे आहेत. एकाच तिळाने सर्वांना तुम्हाला हे ओवाळता येणार नाही, त्यामुळे प्रत्येकासाठी तुम्हाला थोडे थोडेसे वेगळे तीळ घ्यायचे आहेत. अगदी स्पष्टपणे मी इथे तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर बघा, हाच उपाय आपल्या जो मुख्य दरवाजा आहे तिथे देखील तुम्ही करू शकता. मुख्य दरवाजावर देखील आपण अशाच पद्धतीने काळ्या तिळाचा उतारा करू शकतो. या व्यतिरिक्त तुमचं वाहन असेल, गाडी असेल, अपघात जर सातत्याने होत असतील किंवा होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हा जो उपाय आहे ना तर तो नक्कीच करू शकता. फक्त उपाय जो आहे ना तर तो करत असताना तुम्हाला त्याचा गवगवा गाजावाजा न करता शांतपणे हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आणि मुख्य म्हणजे काय आहे, विश्वास ठेवून हे जर उपाय केले तुम्ही तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता तुमच्याकडे जर काळे तीळ असतीलच तर बघा, तुमच्याकडे जे कोण काळे तीळ नसतील तुमच्याकडे तर मग तुमच्याकडे जे कुठले तीळ आहेत, पांढरे तीळ असतील तर ते देखील तुम्ही या उपायासाठी वापरले तरी देखील चालतील. किंवा नसेल तर मग तुम्ही मीठ आणि मोहरी घेऊ शकता. आपल्या घरामध्ये बघा जुन्या काळापासूनच चालत आलेले आहे की मीठ आणि मोहरीने नजरबाधा जी आहे तर ती काढली जाते. त्यामुळे तुमच्या घरात ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या आजीने आईने सांगितलेल्या केलेल्या असतील तर अशा पद्धतीने देखील तुम्ही मीठ आणि मोहरी घेऊन देखील हा जो उपाय आहे ना तर तो करू शकता. फक्त मग मीठ आणि मोहरी जी आहे तर ते आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, एवढी काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. जर तुम्ही तीळ घेतले असतील तर ते मात्र आपल्याला उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि उपाय केल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ज्या व्यक्तीने उपाय केलेला आहे तिने सगळ्यात अगोदर हातपाय धुवायचे आहेत, चूळ भरायची आहे आणि त्यानंतर आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय महिला करू शकते, पण जर महिलेचा मासिक धर्म असेल तर दुसऱ्या कोण्या व्यक्तीकडून तुम्ही हा जो उपाय आहे ना तर तो करून घेऊ शकता. किंवा जर मग ज्या मुलीसाठी आपण हा उपाय करणार आहोत, समजा तुमची मुलगी आहे पण तिचा जर मासिक धर्म आलेला आहे तर मग तिच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा का, तर नाही. जर बघा तिचा जर मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे ना तर तो करता येणार नाही. तुमची उपाय करण्याची इच्छा असेल तर तुम्ही निश्चितपणे अमावस्येला किंवा पौर्णिमेला देखील हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.